नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं सर स्वागत आहे. आज करमाळा शहरामध्ये च माननीय शरदचंद्र पवार यांची एक जाहीर सभा होत आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. अ, मार्केट कमिटी जे इथलं जे भव्य प्रांगण आहे या ठिकाणी ह्या भव्य सभेचं असं आयोजन करण्यात आलेलं आहे. या या ठिकाणी करमाळा तालुक्यातले ही लोक मोठ्या प्रमाणात येत आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की अ, नारायण आबा पाटील जे क- करमाळा तालुक्याचे माजी आमदार आहेत या- यांचासुद्धा आज शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज जाहीर प्रवेश होत आहे. त्यांचा कार्यकर्त्यांचाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी कोण कुठले कुठले नेमके नेते येणार आणि त्यांची नेमकी काय भूमिका असणार, नारायणआबा पाटील यांची काय भूमिका असणार आणि सध्या इथं किती लोक जमतील याचा अंदाज हा आता आपण घेत असताना या ठिकाणी आपल्यासोबत श राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष शिवराज जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, नमस्कार. या ठिकाणी साधारणतः किती लोक जमतील आणि कसं नियोजन आहे इथलं?
साधारणतः पन्नास हजार लोक जम जमतील. आत्ताच आहे पंधरा हजार लोकांची सुरुवात झालेली आहे. पन्नास एक हजार लोकांचं नियोजन केलं आहे, मंडप आहे आणि सभेचं नियोजन सगळ्याला आपण मंडप वगैरे दिले आहे. आणि रोहितदादासारखे आदरणीय जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री विजयदादा हे सर्व लोक इथं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आदरणीय साहेबांचं आगमन थोड्याच वेळात होईल. पन्नास हजार ते साठ हजारपर्यंतची आपली कॅपॅसिटी असणारे मैदान आहे आणि इथं आता सुरुवात भरायला सुरुवात झाली आहे.
अ, रोहित पवार, शरदचंद्र पवार साहेब आणखी इतर कोण तुमचे स्टार प्रचारक या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी येणार आहेत का?
आज साहेब आणि रोहितदादा आहेत आणि विजयदादा आहेत. जिल्ह्याचे आपले माजी पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा पण आज आहेत. ते पण या ठिकाणी आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहेत.
साधारणतः नारायणआबा पाटील यांच्या पक्षप्रवेशावेळी नारायणआबा पाटील यांच्या किती कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, प्रमुख कार्यकर्त्यांचा किती होणार आहे?
आणि मान्य नारायणाबांच्या बरोबर सगळे जिल्हा परिषद सदस्य, त्यांच्या विचाराचे सगळे तालुका पंचायत समिती सदस्य, त्यांचे सर्व सरपंच, ग्रामपंचायत सगळे टोटल सो त्यांचा जो नारायणआबा पाटील गट आहे अख्ख्या संपूर्ण गटाचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. इथून पुढे आबा गट तट न करता राष्ट्रवादी काँग्रेस हाच सगळ्यांचा पक्ष या पद्धतीने होणार आहे आजपासून.
अ, या ठिकाणी आता आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील आहेत. पाटील साहेब, आज जे जे या ठिकाणचं अ, म्हणजे लोक यायला लागलेले आहेत मोठ्या प्रमाणात, काय वाटतं कशा प्रकारे वातावरण निर्मिती आणि क- धैर्यशील मोहिते पाटील यांची किती प्रमाणात तुतारी वाजल?
आजचा दिवस हा सोलापूर जिल्ह्यातल्या राजकारणातला ऐतिहासिक दिवस म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण तो कित्येक वर्ष झालं आपण बघत होतो सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये खूप मोठी एक पोकळी निर्माण झाली होती आणि ती पोकळी मोहिते पाटलांच्या स रूपाने भरून निघत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील करमाळा तालुक्यामध्ये आज माजी आमदार नारायणआबा पाटील यांच्या प्रवेशामुळे ताकद वाढताना दिसत आहे. तुम्ही आपण सर्वांनी पाहिलं कित्येक वर्ष झालं, गेले चार पाच वर्ष झालं आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते दानाजी संताजीसारखे नेतृत्वाविना लढत होते, परंतु आज आम्हाला एक मोठी ताकद मिळाली आहे आणि येत्या काळामध्ये करमाळा तालुक्यातील राजकारणाची सर्वच समीकरणे बदलतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्था असेल आणि येणारी विधानसभा असेल याच्यावरती नक्कीच सत्तेवरती करमाळा तालुक्यातून असेल हे आम्हाला असे वाटते.
आता राजकारण म्हटलं की टीका टीका टिप्पणी ह्या सुरूच आहेत. त्या अनुषंगाने निंबाळकर यांनी जे मोहिते पाटलांवर टीका केलेली आहे ती चर्चेत आहे. जहागिरी गेली पण फुगेरी गेली नाही मोहिते पाटलांची, अशा प्रकारे सांगितलेलं आहे आणि त्यांच्यावर एकतीस गुन्हे दाखल आहेत असंही सांग सांगण्यात आलेलं आहे. काय सांगाल याविषयी?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोहिते पाटील ह्याच्या अगोदर बी होते, आता परंतु पुन्हा प्रवेश करत आहेत, कारण मोहिते पाटील गट हा नेहमी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करणार आहे. शेतकरी, सर्वसामान्य नागरिक यांना केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केलेलं आहे. जे जे फुगिरी व जहागिरी म्हटले आहेत ना, ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. वास्तविक पाहता निंबाळकरांनी आपलं आत्मचिंतन करावं, कारण आपले बॅकग्राउंडिंग काय होतं, ज्यावेळेस आपण फलटण शहरामधून नगरपालिकेला सुद्धा निवडून येऊ शकत नव्हता, परंतु मोहिते पाटलांनी एक लाखाचं लीड देऊन आपल्याला दिल्लीच्या राजकारणामध्ये पाठवलं, ह्याची जाणीव ठेवून अशी वक्तव्य करावीत असं मला वाटतं.
अध्यक्ष, आता आपण करमाळा तालुक्याचं राजकारण पाहिलं तर यामध्ये बऱ्यापैकी वंचित हा एक फॅक्टर प्रत्येक निवडणुकीमध्ये ठरतोय. या ठिकाणी तुतारीला वंचित फॅक्टरचा किती फटका बसेल?
नाही, फटका नाही बसणार. वंचित फॅक्टरीची मदत तुतारीलाच होणार आहे, कारण त्यांनी ओळखलं निवडून येणाऱ्या उमेदवाराच्या मागं उभं राहायचं त्यांनी पक्कं ठरलं आहे. आंबेडकरी विचाराच्या लोकांनी आपला हे कुठे आहे, आपल्या संविधानाचं वाचन कुणाकडे आहे? आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी संविधान वगैरे सगळे महाराष्ट्रात आपण जर लोकसभेला गेलो तरच टिकणार, हे आंबेडकरी जनतेने विचार ओळखलं आहे. त्यामुळे आंबेडकरी विचाराचे सगळा समाज हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे. आणि वैयक्तिक मोहिते पाटलांचं करमाळ्यातील आदरणीय आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो असेल त्यावेळेस सुद्धा आदरणीय शंकरराव मोहिते पाटलांनी त्यावेळेस ते सहकार्य वगैरे केलं पुतळ्याचं सगळं. हे आंबेडकरी जनते सगळ्याच्या मनात आहे, त्यांचं मोहिते पाटलावर प्रेम आहे, पवारसाहेबावर प्रेम आहे, त्यामुळे वंचितचा फायदा सगळा पवारसाहेबांनाच होणार आहे.
तर नक्कीच अ, हे शहराध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष होते, यांनी सांगितलेलं आहे की वंचितचा तर फायदा अ, राष्ट्रवादीला होणार आहे. साधारणतः या ठिकाणी पन्नास हजाराची लोकसंख्या येण्याची त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. त्या त्याच अनुषंगाने या ठिकाणी करमाळा तालुक्यातून राष्ट्रवादीवर प्रेम करणारे माजी आमदार नारायणआबा पाटील यांच्या गटावर प्रेम करणारे आणि त्यांच्या गटाचे कार्यकर्त्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेलचेल सुरू झालेली आहे, या ठिकाणी येत आहेत. तर ह्या सभेचा नेमका करमाळा तालुक्यातील राजकारणाला कशा प्रकारे कलाटणी देणारा हा प्रवेश ठरणार हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.